छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आज भक्तिभावानं परिपूर्ण वातावरण पाहायला मिळालं. रत्नपूर शहराजवळील नांद्राबाद येथे पेस सेंटरमध्ये जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराजांच्या सिद्ध पादुका दर्शन सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात हजारो भाविक उपस्थित राहिले आणि पादुकांचे दर्शन घेऊन भक्तिभावानं न्हावून गेलं. सकाळी मिरवणुकीपासून सोहळ्याची सुरुवात झाली. ढोल ताशा, भजन आणि जयघोषणांनी परिसर गजरले. यावेळी गंगापूर ते रत्नपूर मतदारसंघाचे आमदार प्रशांत बंब उपस्थित होते. त्यांनी पादुकांचे पूजन करत भक्तांना सद्गुरूंच्या उपदेशांचे पालन करण्याचे आवाहन केले. संपूर्ण सोहळा जय गुरुदेवच्या गजरात भक्तिभावानं न्हालेला होता. Sudarshan न्यूजकडून आमच्या प्रतिनिधी गौरव जोंधळे यांनी या भक्तिमय सोहळ्याचा आनंददायी अहवाल प्रेक्षकांसमोर मांडलाय, बघूया.
लोकांना आपल्या राज्यामध्ये शिक्षणाची प्रचंड अधोगती मागच्या 25-30 वर्षामध्ये झालेली आहे आणि म्हणून मी सर्वांना विनंती करेल, आपापल्या गावातील सरकारी जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत त्याच्यावर लक्ष ठेवा, त्या शिक्षकांकडनं दर्जेदार शिक्षण करून घ्या. आज आमच्या शिक्षक बरेच शिक्षक मित्र माझे आहेत, मी त्यांना ओळखतो, पण मी एकच सांगतो की शासनाने प्रत्येक शिक्षकांना आपापल्या गावी मुक्कामी राहून दर्जेदार शिक्षण देण्यासाठी पाठवलेलं आहे. तीच आमच्या पिढी घडवणार आहेत. म्हणून त्यांना मी हात जोडून आज विनंती करतो की तुम्ही तुमचं कर्तव्य बजवावं आणि गावात राहून सर्व मुलांना, विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण दिलं तर ते पदवीधर पदव्युत्तर जेव्हा होतील तेव्हा त्यांना कोणत्याही कामाची वानवा राहणार नाही. म्हणून आपण हे कर्तव्य बजवावं इतकंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्री गुरुदेव.
जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांचा आज कार्यक्रम रत्नपूर शहरात पार पडत आहे. आपण जर बघितलं तर इथं अनेक भाविक भक्त इथे या कार्यक्रमात उपस्थित आहेत. अगदी महाराजांच्या सिद्ध पादुका यांच्या दर्शनासाठी हा सोहळा पार पडत आहे. आपण जर माझ्या पाठीमागे जर बघितलं तर इथं पादुकाचा थोड्याच वेळात दर्शनाची सुरुवात होणार आहे आणि अनेक भक्तजन इथं दर्शनाला देखील इथं आलेले आहेत. आपल्यासोबत इथले काही भक्त आहेत, आपण त्यांशी चर्चा करूयात. साहेब, आज तुम्ही इथं आलेले आहात, काय तुमचा अनुभव आहे आणि काय कार्यक्रमाचं इथं नियोजन झालेलं आहे?
जय श्रीराम. तत्पूर्वी जे खाली पूजेला बसलेले त्यांना विनंती आहे की पूजेची मांडणी करून घ्यायची.
सर्वप्रथम सर्व भाविकांना श्री गुरुदेव जय सियाराम.
समोर गुरुमाऊलींची प्रतिमा
माझा अनुभव म्हटलं तर गेल्या मागच्या 27 वर्षापासून या संप्रदायाची मी सेवा करत आहे आणि आज या ठिकाणी पादुका दर्शन सोहळ्याचा कार्यक्रम होत आहे.
स्क्रीनवरती दाखवा. पहिली गुरुमाऊलींची प्रतिमा मांडायची आहे. त्याच्या पुढे बराबर छोटा चौरंग असेल, त्याच्यावरती गुरुमाऊलींच्या पादुका मांडायच्या. आपल्या उजव्या हाताला आणि गुरुमाऊलींच्या डाव्या हाताला कलश आहे खाली, तो कलश तिथे मांडायचा आहे.
जगद्गुरू नरेंद्राचार्य रामानंदाचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीज धाम दक्षिणपीठ यांच्या सिद्ध अशा पादुकांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
त्याच्याच बरोबर पुढे तिथे गणपती बाप्पांची मूर्ती मांडायची आहे.
या पादुकाजवळ जर आपल्या काही अडचणी असतील किंवा आपल्याला काही घरचे प्रॉब्लेम असतील ते सुद्धा सांगितले तरी आपल्या या सिद्ध अशा पादुकासमोर जे आपलं म्हणणं आपल्या ते पावतात.
त्याच्याच गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला म्हणजे गुरुमाऊलींच्या उजव्या हाताला तिथे शंख असेल तर शंख स्थापन करा, नसेल शंख तर राहू द्या. घंटा असेल तर तो घंटा आपल्या उजव्या हाताला ठेवा.
या कार्यक्रमाचा आता पुढील नेमकं काय याचे असणार आहे नियोजन आणि काय किती वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे आणि भाविकांना हे पादुकाचं दर्शन किती वाजेपर्यंत मिळणार आहे?
तसंच त्या बाजूने फुलाचं ताट अथवा फळाचं ताट असेल तर तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर पंचपात्र, नंतर पात्र ब्राह्मण संधी पडेल ही समोर असली पाहिजे व आपल्यांना हात पुसायला अथवा देवांना स्नान झाल्यानंतर पुसायला नॅपकिन हे असलं पाहिजे.
यानंतर हा कार्यक्रम संध्याकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालणार आहे. आता थोड्या वेळापूर्वी पादुकाचं आगमन झालं, पादुकाचं पूजन झालं. त्यानंतर सामाजिक उपक्रमाअंतर्गत या ठिकाणी मसाला आपले वाटप झालं, गिरण्याचं मसाले गिरणीचं वाटप झालं.
आरतीचं ताट आपल्या उजव्या हाताने ठेवा आणि फुलाचं ताट तो डाव्या हाताने ठेवा. अशी सर्व पूजेची मांडणी इथे मांडून घ्यायची.
याच्यानंतर पाद्यपूजन होईल.
पुन्हा एकदा सांगतो, प्रतिमेच्या समोर बरोबर गुरुमाऊलींच्या पादुका ठेवायच्या.
पाद्यपूजन झाल्यानंतर गुरुपूजन होईल.
छोटा चौरंग असतो, त्या चौरंगावरती गुरुमाऊलींच्या पादुका मांडायच्या.
गुरुपूजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर दर्शन होईल. त्यानंतर महाप्रसाद होईल.
आपल्या उजव्या हाताला एक कलश, त्या कलशाच्या खाली तांदळाची रास असली
त्यानंतर पादुकाचं 6 वाजता या ठिकाणी पादुका जाणार आहे.
नक्कीच 6 वाजेपर्यंत ह्या पादुका इथे दर्शनासाठी असणार आहे आणि आपण जर पाहिलं तर इथं लाखोच्या संख्येने इथं सर्व भक्तजन इथं आलेले आहेत.
पाहिजे, त्याच्यावरती तो कलश मांडायचा आहे. त्या कलशाच्या बरोबर पुढे गणपती बाप्पांची मूर्ती तिथे स्थापन करायची आणि मांडून घ्यायची. बरोबर गुरुमाऊलींच्या उजव्या हाताला ते शंख असेल तर शंख स्थापन करा, नसेल शंख तर राहू द्या.
त्याच निमित्ताने इथं आज पूर्ण मंडपाला एक गुढी उभारण्यात देखील आलेली आहे आणि इथं लाखोच्या संख्येने देखील इथं भाविक दर्शनाला इथं आलेले आहेत.
बरोबर आपल्या उजव्या हाताला घंटी मांडा.
मी गौरव जोंधळे, Sudarshan news, छत्रपती संभाजीनगर.
त्यानंतर गुरुमाऊलींच्या उजव्या हाताला फुलाचं ताट.